नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये तब्बल 6 तासापर्यंत शिवजयंतीची मिरवणूक. मर्दानी प्रात्यक्षिकाने कोगनोळीकर मंत्रमुग्ध, तर डॉल्बीच्या ठेक्यावर तरुणाई थिरकली. लेझिम हलगीचा निनाद, डॉल्बीचा ठेका, मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके, पंच अश्वधारी विद्युत रोषणाईने सजवलेला रथ, फटाक्यांची आताशबाजी, जय भवानी जय शिवाजीचा जयघोष या सर्व निनादात कोगनोळीमध्ये तब्बल 6 तासांची शिवजयंती मिरवणूक पार पडली. या मिरवणुकीचे उद्घाटन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. सकाळी पारगड येथून आणण्यात आलेल्या शिवज्योतीचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर दुपारी कीर्तन, शिवजन्मोत्सव सोहळा, फटाक्यांची आताशबाजी, सुंटवडा वाटप व पाळणा गायन हा कार्यक्रम पार पडला. अंबाबाई मंदिरापासून सायंकाळी भव्य मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये बिरदेवाच्या अश्वाचाही समावेश होता. कोल्हापूर येथील अर्जुन स्पोर्ट्स क्लब यांच्या तब्बल 10 विद्यार्थ्यांनी ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये सजवलेल्या मल्लखांबावरती वेगवेगळ्या प्रकारची प्रात्यक्षिके करून उपस्थितांना मंत्रमुग्ध करून सोडले. तर हनुमान लेझिम पथक रासिंगे सेंडूर यांच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी अप्रतिम अशा प्रकारचे पारंपरिक वेशभूषेमध्ये लेझिम नृत्य सादर केले. कोगनोळीमध्ये तब्बल 6 तासापर्यंत ही मिरवणूक महादेव गल्ली, लोखंडे गल्ली, मगदूम गल्ली, गायकवाड गल्ली, पूर्णानंद महाराज मठ मार्गे अंबाबाई मंदिरानजीक नेण्यात आली. मिरवणुकीच्या मार्गावरती भगव्या पताका, रांगोळीचे रेखाटन व ठिकठिकाणी शिवप्रतिमेचे पूजन करण्यात येत होते. त्यामुळे संपूर्ण कोगनोळी भगवीमय झाल्याचे दिसून येत होते. शिवजयंतीच्या उत्सव सोहळ्याची मिरवणूक पाहण्यासाठी कोगनोळीसह पंचक्रोशीतील अनेक नागरिकांनी यावेळी उपस्थिती दर्शवलेली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंडळाचे कार्याध्यक्ष, सर्व सदस्य, कोगनोळीतील विविध तरुण मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामपंचायतीचे सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. चला पाहूया या मिरवणुकीतील काही नेत्रदीपक क्षण. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश, प्रवेश! आपल्या मुलाला, मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.